सो नमस्कार, आपण आज मेल अफर्मेशन मेडिटेशन घेतोय. सो त्यासाठी आपल्याला कुंडलिनी मुद्रा घ्यायची आहे. तर कुंडलिनी मुद्रासाठी आपल्याला डावा हाताचा इंडेक्स फिंगर आणि त्याच्यानंतर आपल्या उजव्या हाताने चार बोटांनी बोटाला पकडायचं आहे आणि आपला अंगठा त्याच्यावर ठेवायचा आणि ही मुद्रा आपल्या ओटीपोटाजवळ ठेवायची आहे. आणि डोळे बंद करून जे अफर्मेशन मी बोलेन ते तुम्हाला मनातल्या मनात बोलायचे आणि प्रत्येक अफर्मेशन नंतर एक श्वास घ्यायचा आहे दीर्घ आणि एक श्वास हळूहळू सोडायचा आहे. तर आपण आता मी अफर्मेशन बोलतो. मी आनंदी आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. माझं माझ्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या कामावर खूप प्रेम आहे. परत श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. मी माझ्या ऑफिसचं काम करताना नेहमी उत्साही असतो. माझ्या ऑफिसचे कलिग्स, माझे सबऑर्डिनेट्स, माझे सिनियर माझ्या सर्व कार्यात मला सहकार्य करतात, मला योग्य तो मान देतात. माझ्या ऑफिसचं वर्क कल्चर मला खूप आवडतं. मला माझ्या कामाचा योग्य मोबदला मिळत आहे, त्याबद्दल मी युनिव्हर्सचा आभारी आहे. आम्ही दोघेही बाळाची जबाबदारी स्वीकारायला शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक, आध्यात्मिकदृष्ट्या सक्षम आहोत. माझा स्पर्म काउंट फर्टिलिटीसाठी उत्तम आहे. आम्ही दोघंही एकमेकांसोबत सहजरित्या आणि आनंदाने शारीरिक संबंध ठेवत आहोत. शारीरिक संबंधाचा तो काळ आमच्या दोघांसाठीही सुखकारक असतो. आमच्या बाळाचा जन्म या विश्वाच्या कल्याणासाठी होत आहे आणि त्या नवनिर्मितीसाठीच आम्ही एकत्र आलो आहोत. आम्ही दोघेही कुठल्याही विषयावर एकमेकांशी मोकळेपणाने संवाद साधत आहोत. त्या संवादातून आम्हाला आमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळत आहे. माझ्या बायकोचं माझ्या सर्व परिवारासोबत जिव्हाळ्याचं नातं आहे आणि मी सुद्धा तितक्याच सहजतेने तिच्या कुटुंबातील सर्वांची काळजी घेतो. आमच्या दोघांची आमच्या कुटुंबातील ही समरसता आम्हाला खूप भावते. दररोज ऑफिस सुटलं की कधी एकदा माझ्या बायकोला भेटून छान गप्पा मारतो आणि घरातली वातावरण इतकं प्रसन्न असतं की सर्व ताण विसरून जातो. माझं माझ्या स्वतःवर आणि माझ्या शरीरावर, माझ्या बायकोवर आणि माझ्या बाळावर खूप प्रेम आहे. मी आजूबाजूच्या सर्व परिस्थितीचा स्वीकार करतो आहे. माझं शरीर उत्तम क्वालिटीचे आरोग्य संपन्न असे स्पर्म सेल जनरेट करत आहेत. मी दररोज योग्य आहार, योग्य झोप, आणि योग्य व्यायाम करत आहे. त्यामुळे माझी फर्टिलिटी पॉवर आणि सर्वांगीण आरोग्य उत्तम आहे. माझी स्पर्म मोटॅलिटी फर्टिलिटीसाठी आयडियल आहे. मी दीर्घ श्वसन, प्राणायाम, योगासनाचा अभ्यास करतो. त्यामुळे मी रिलॅक्स मनाने आणि शारीरिक उत्साहाने माझं सेक्शुअल लाईफ आणि लाईफ पार्टनरसोबत एन्जॉय करत आहे. मी माझ्या लाईफ पार्टनरला भरभरून शारीरिक सुख देऊ शकतो, याबद्दल मी माझ्या शरीराचा आभारी आहे. आम्ही दोघंही एकमेकांशी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या छान कनेक्टेड आहोत. आम्ही फिजिकल, इमोशनल इंटिमेसीचा प्रत्येक क्षण भरभरून जगत आहोत. तर असे काही आपले अफर्मेशन आहेत जे पुरुषांसाठी आहेत आणि स्त्रियांसाठी काही अफर्मेशन तुम्हाला हवे असतील तर ते आपल्या यूट्यूबच्या खाली एक लिंक दिली आहे, तिकडे तुम्ही कनेक्ट करायचं.